तर ही आहे आपल्याकडे थार. तर ही पूर्णपणे ब्लॅक कलरमध्ये आणि हा टॉप एंड व्हेरियंट आहे आपल्याकडे AX7L variant, ज्याच्यामध्ये तुम्हाला ॲडॅस पण येतं. तर मी तुम्हाला सुरुवातीपासून सगळे फीचर्स सांगणार, त्याचा पुढचा लुक आपण एक्सप्लेन करू पहिले. तर ही आहे आपल्याकडे थार. तर ही पूर्णपणे ब्लॅक कलरमध्ये आणि हा टॉप एंड व्हेरियंट आहे आपल्याकडे AX7L variant, ज्याच्यामध्ये तुम्हाला ॲडॅस पण येतं. तर मी तुम्हाला सुरुवातीपासून सगळे फीचर्स सांगणार, त्याचा पुढचा लुक आपण एक्सप्लेन करू पहिले. तर पुढे तुम्हाला असा एक रगेड लुक मिळतो, ज्यात तुम्हाला LED headlamps मिळतात, LED DRL, त्यात LED headlamps मिळतात, हे इंडिकेटर्स आहेत आणि हे तुम्हाला खाली फॉगलॅम्पसुद्धा LED मिळतात. हिचा जो फ्रंट बंपर आहे तो एकदम रगड दिसतो आणि जे फ्रंट ग्रिल्स आहे ते 7 सेगमेंटमध्ये आहे, 1, 2, 3, 4, 5, 6, सॉरी 6 सेगमेंटमध्ये आहेत हॅमिस्टेट. आणि जो बोनट आहे तुमचा तो फुल्ली एकदम तुम्हाला कॉर्नर टू कॉर्नर दिसतो आतमध्ये बसल्यावर. आणि त्याचा व्हील साईज आपण चेक करू, जे असे मोठे एकदम रगड व्हील्स आहेत. ही जी व्हील साईज आहे 255/60 R19 109 H, जी पूर्ण ह्यूज साईज आहे. आणि हिचे डायमंड्स अलॉय जे आहे ते डायमंड कट अलॉयज मिळतात तुम्हाला. ऑल 4 डिस्क ब्रेक्स आहेत. हिचा जो साईडचा लुक आहे तो एकदम जो आहे खतरनाक दिसतो तुम्हाला. साईड प्रोफाईलने बघितल्यावर तुम्हाला जी गाडी जी आहे ती थार 3 डोअर थार जी आहे पूर्ण एक्सटेंड केल्यासारखी दिसते आणि तिचा व्हील बेस जो आहे तो खूप जास्त मोठा आहे expect to the Thar 3 door. ठीक आहे, साईडमध्ये बघायला गेलं तर तुम्हाला ह्या व्हील आर्केसवर तुम्हाला हे इंडिकेटर्स बघायला मिळतात. इथे थार रॉक्सची बॅजिंग बघायला मिळते आणि विंडशील्डवर इथे तुम्हाला ॲडॅसचे सेन्सर्स, इथे 360 डिग्री कॅमेरा, प्लस तुम्हाला हे जे थार रॉक्सची बॅजिंग आहे ते दोन्ही मिरर्सवर बघायला मिळते. डिसअपॉइंटमेंट ही आहे की इथे आपल्याला रिक्वेस्ट सेन्सर मिळत नाही, आपल्याला इथे लॉकच मिळतो. ठीक आहे, ती एक डिसअपॉइंटमेंट आहे की एवढे सगळे पैसे देऊन पण एक छोटी छोटीशी तुम्हाला एक कॉस्ट कटिंग बघायला मिळते ह्याच्यात. तर आपण जी पॉवर टू पॉवर आउटपुट बघू ती किती आहे. ठीक आहे, तर ह्यात मी आता एक नवीन अनुभवलं की तुम्ही जेव्हा बोनट ओपन करता तर तुमचे हजार्ड लाईट्स ते ऑटोमॅटिकली ऑन होऊन जातात. म्हणजे बाय रोड साईड जर तुमची गाडी कुठे बंद पडली आहे तर तुमचे हजार्ड लाईट्स ऑटोमॅटिकली बंद चालू होणार. तर इथे तुम्हाला मिळतो हा इंजिन 2.2 लिटरचा, जो पॉवर प्रोड्यूस करतो 130 bhp, 150 bhp sorry, आणि 330 न्यूटन मीटर ऑफ टॉर्क. हे तुम्हाला मल्टिपल ट्रान्समिशनसोबत ऑप्शनसोबत मिळतात.
ऑटोमॅटिकसुद्धा मिळतो आणि मॅन्युअलसुद्धा मिळतो. इंजन आपण बघितलं आता ते तुम्हाला व्हेरियस ऑप्शन्समध्ये सुद्धा मिळतं. ऑटोमॅटिक, मॅन्युअल, पेट्रोल, डिझेल दोघीमध्ये तुम्हाला दोन्ही ऑप्शन्स मिळतात, ऑटोमॅटिक आणि मॅन्युअलचे. तर आपण आता आतमध्ये बघू, सॉरी त्याआधी आपण जाऊ तिच्या पाठी. तर पाठचा लुक तुम्हाला असा बघायला मिळतो. इथे एक ब्लॅक आर्क तुम्हाला बघायला मिळतो, जो थोडासा एक मिनिमल म्हणजे घाणेरडा लुक देतो गाडीला. हे मला नाही आवडलं. ह्याच्यात तर काही महिंद्राला जर चेंज करता आलं तर त्यांनी नक्की करावं. तर आपण बघू, इथे तुम्हाला एक स्पेअर व्हील जो आहे तो पाठी लावून दिलेला आहे. इथे तुम्हाला विंडशील्डवर डी फॉगर मिळतो, बॅक विंडशील्डवर तुम्हाला डी फॉगर मिळतं. प्लस तर ह्याच्या थारची ओपन करायची टेक्निक कशी आहे बॅकडोरची, तर तुम्हाला हे ओपन करावं लागतं. ठीक आहे, नंतरून तुम्हाला हे ओपन करावं लागतं. तर इथे तुम्हाला एक मिळतो बूट स्पेस, जिथे तुम्ही सफिशियंट इनफ स्पेस मिळतो तुम्हाला. इथे तुमचा एक बाहेरून फुल सॉकेट उघडण्यासाठी तुम्हाला एक ऑप्शन मिळते इकडे. बाकी तुम्हाला ही मॅट जी आहे ती ॲक्सेसरीजमध्ये मिळते. इथे तुम्हाला हार्मन कार्डचे स्पीकर्स बघायला मिळतात. इथे तुम्हाला 12 वोल्टचा चार्जिंग सॉकेट बघायला मिळतो. इथे एक लिफ्टिंग हुक मिळतो तुम्हाला. बाकी ही जी डिझाईन आहे, ही डिटेलिंग डिझाईन आहे, ती तुम्हाला प्रत्येक महिंद्राच्या गाडीमध्ये बघायला मिळते. तर आपण आता जाऊया तिच्या इंटिरियर्समध्ये. तर पहिले तिची बॅक सीट बघू, ती कशी किती कम्फर्टेबल आहे. ठीक आहे, इथे तुम्हाला साईड डोअर पॅनलवर एक अशी डुअल टोनची फिनिश बघायला मिळते. इथे तुम्हाला क्रोम फिनिश बघायला मिळते, इथे सिल्वर फिनिश बघायला मिळते, इथे डुअल टोन व्हाईट आणि ब्लॅकमध्ये. ती ह्याच्यानंतरून जो मॅटर झाला होता की महिंद्राने व्हाईट इंटिरियर्स द्यायला नको होतं, तर त्यानंतर महिंद्राने काही चेंजेस केले गेले होते इंटिरियर्समध्ये, जे मोचा ब्राऊन कलरमध्ये होते. तर हा जो आहे तो त्याच्या अगोदर घेतलेला आहे. तर व्हाईट इंटिरियर्स काय वाईट नाही वाटत, फक्त तुम्ही जर ऑफरोडिंग करत असाल तर तुम्हाला तो मोचा ब्राऊन कलर जो आहे तो प्रिफर करायला हवा. तर व्हाईट इंटिरियर्समध्ये मला तर नाही वाटत एवढी काही डिफिकल्टीज आहे मेंटेन करायसाठी, जर तुम्ही रेग्युलरली नसेल वापरत तर. तर आपण आता बघूया की हिचा सेकंड पॅसेंजर सीटचा स्पेस कसा आहे. तर ह्यामध्ये टेक्निक आहे चढायची. तर तुम्हाला इथे पहिले बघायचं आहे आणि असं बसायचं आहे. ठीक आहे, तर सफिशियंट स्पेस आहे. थाय सपोर्ट थोडासा मिनिमल आहे, कारण की मी जो आहे तो 6 फीटचा आहे आणि ही पुढची सीट आहे ती माझ्या हाईटनुसार ॲडजस्टेबल आहे. तर थोडासा तुम्हाला इथे लेगरूम पण डिस्कम्फर्टचा बघायला मिळतो. आणि बाकी इथे बघायला गेलं तर ह्या पॅसेंजरला, कारण की ही सीट दुसऱ्या हाईटच्या प्रमाणे ॲडजस्टेबल आहे, तर मला इथे थाय सपोर्ट थोडासा चांगला बघायला मिळतोय. तर आपण एक ॲव्हरेज कम्फर्ट आपण इथे बघूया. तर तुम्हाला इथे पूर्ण पॅनोरामिक सनरूफ बघायला मिळतो, फुल इंटिरियर्स तुम्हाला व्हाईट बघायला मिळतात आणि इथे तुम्हाला 3 पॉईंट सीट बेल्टसुद्धा बघायला मिळतात. ठीक आहे, तर आपण आता आलो आहोत Thar Roxxच्या इंटिरियर्समध्ये. तर तुम्हाला इथे व्हाईट इंटिरियर्स बघायला मिळतं. व्हाईट आणि ब्लॅक डुअल टोनमध्ये आपल्याला इथे बघायला मिळतं. इथे तुम्हाला ऑटो डिमिंग मिरर्स मिळतो बघायला. हे सनरूफचे कंट्रोल्स बघायला मिळतात. पॅनोरामिक सनरूफ आहे. इथे तुम्हाला सनरूफचे कंट्रोल्स बघायला मिळतात. आपण आता बंद करू, कारण की आपण ब्रिज खाली उभे आहोत म्हणून आपण जास्त उघडू शकत नाही, कारण गाडीत घाण उडेल. ठीक आहे, त्यामुळे मी तुम्हाला इथले फीचर्स समजवतो. इथे तुम्हाला विंडो कंट्रोल्स, हार्मन कार्डनचे वूफर्स, इथे स्पीकर्स, बाकी ओव्हरऑल 3D sound तुम्हाला मिळतो. इथे ग्लो बॉक्स आहे, इथे ग्रॅब हँडल आहे, सॉफ्ट टच मटेरियल आहे डॅशबोर्डवर. इथे तुम्हाला यूज स्क्रीन मिळते. इथे विठी माऊलीची मूर्ती आहे. इथे तुम्हाला AC control जे आहे ते डुअल झोन कंट्रोल्स बघायला मिळतात. इथे passenger airbag on off आहे. इथे व्हेंटिलेटेड सीट्स आहे, दोन्ही को ड्रायव्हर आणि ड्रायव्हर सुद्धा व्हेंटिलेटेड सीट्स तुम्हाला बघायला मिळतात. इथे मोड आहे ते ACचे मोड्स आहेत. इथे मोड्स आहेत ते ड्राईव्ह मोड्स आहेत, ते ऑल ओव्हर व्हेकल्समध्ये मिळतात. आता स्कॉर्पिओ XUV 700 पासून तुम्हाला सगळ्या गाड्यांमध्ये इथे बघायला मिळतात. जे झॅप झूम असे त्या मोड्सचं नाव आहे. इथे तुम्हाला वायरलेस चार्जर बघायला मिळते. इथे तुम्हाला छोटासा एक स्पेस बघायला मिळतो जिथे गणपती बाप्पांना आता ठेवलं गेलेलं आहे. इथे तुम्हाला ऑटो पार्किंग ब्रेक बघायला मिळतो, ऑटो होल्ड कंट्रोल बघायला मिळतो. जे तुम्हाला चढणीवर जाता तुम्ही तर तुमची गाडी बॅकला येऊ नये म्हणून ते ऑटो होल्ड कंट्रोल तुम्हाला तिथे दिलेलं आहे. इथे मिनिमल एक स्पेस दिली गेलेली आहे. इथे कप होल्डर्स दिले गेलेले आहे. ठीक आहे, तर आपण आता येऊया इथे. ठीक आहे, ओव्हरऑल स्टिअरिंगची आता समजूत बघू आपण. तर इथे तुम्हाला इन्स्ट्रुमेंटेशन क्लस्टरमध्ये ओव्हरऑल डिजिटली सगळं दिसतं आहे. इथे न्यूट्रल म्हणजे गाडी आता न्यूट्रलमध्ये आहे आणि इथे तुम्हाला दिसते की गाडीची स्पीड किंवा RPM किती आहे. ठीक आहे, तर आपण इथं आता मधल्या स्क्रीनमध्ये बघूया की आता गाडी कुठल्या ड्रायव्हर असिस्ट म्हणजे ते तुम्हाला इन्फॉर्मेशन बघायला मिळते की बाबा काय काय आहे तिकडे. इथे तुम्हाला बघायला मिळते driver assist, navigation, vehicle info, fuel info, driver info, alert history, settings, display layout, हे सगळे तुम्हाला बघायला मिळतात. गाडीमध्ये अडॅस आहे आणि अडॅसमध्ये जे जे फीचर्स येतात, लेवल 2 अडॅसमध्ये जे जे फीचर्स येतात ते तुम्हाला सगळे इथे या गाडीमध्ये बघायला मिळतात. तुम्हाला ओव्हरऑल कंट्रोल्स दिले गेलेले आहेत. इथे व्हॉल्यूम कंट्रोल्स आहे, इथे क्रूज कंट्रोल आहे, इथे तुम्हाला इन्फोटेनमेंटचे कंट्रोल्स दिले गेलेले आहे. ठीक आहे, गाडीचा हॉर्नचा साऊंड आपण बघू आता. ठीक आहे, असा एक गाडीच्या हॉर्नचा साऊंड आहे. ठीक आहे, तर आपण आता थोड्या वेळ हिला ड्राईव्ह करून बघणार आहोत की हिची व्हेकल स्टॅबिलिटी कशी आहे, काय आहे. ठीक आहे, तर आपण आता ड्राईव्हला जाऊया. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं की इथे आपल्याला हर्मन कार्डनचे 12 स्पीकर्स बघायला मिळतात, 6 स्पीकर्स आणि 6 वूफर्स आपल्याला ह्यामध्ये बघायला मिळतात. तर आपण त्याचा साऊंड आपण आता चेक करू.
तर जसं की मी तुम्हाला बोललो की आपण इथं आता चालवून बघू. तर चालवण्यामध्ये हिचा पिकअप जो आहे तो इन्स्टंट पिकअप आहे आणि जो 2.2 लिटरचा इंजिन आहे तुम्हाला एकदम एफर्टलेसली तुम्हाला चालताना दिसणार आहे. ऑफरोडिंग कॅपेबिलिटी हिची आपण आता टेस्ट नाही करू शकत का ती आता आपण एक प्लेन रोडवर आहोत. जसं की इतरांकडून ऐकायला मिळतं की थार रॉक्समध्ये खूप बॉडी रोल आहे, गाडी खूप हलते. तर आता तरी मला असं काही अनुभवायला मिळत नाही आहे, कारण की आपण एक अंडर कन्स्ट्रक्शन रोडवर आहोत जिथे आपण गाडी आता शूटसाठी आणलेली आहे. तर इथे आपण तिला एक स्पीड टेस्ट करणार आहोत की गाडी कशी चालते, म्हणजे हाय स्पीडमध्ये स्टेबल आहे का नाही आहे, जसं काही लोकांचं म्हणणं असतं तसं. तर आता गाडी 57च्या स्पीडला आहे आणि फिफ्थ गिअरमध्ये आहे. तर मला आता तरी एवढं अनुभवत नाही आहे की गाडी हलते और डुलते. ठीक आहे, तर वेट करा. 68 69च्या स्पीडमध्ये आहोत आपण आणि स्टील सेम सेम आउटपुट आहे जो जुन्या थारमध्ये होता, काहीच चेंज नाही आहे, बट he त्याच्यापेक्षा अजून जरा जास्त स्टेबल आहे. ठीक आहे, तर हा एक आपला रिव्ह्यूचा एक POV होता की थार ऑन रोड कशी आउटपुट देते. ठीक आहे, तर हा होता आपला Thar Roxx AX7L वेरियंटचा रिव्ह्यू, ज्यात मी तुम्हाला सगळं काही गाडीबद्दल एक्सप्लेन केलेलं आहे. तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काय काय बघायला मिळालं, 3 डोअर थार आणि 5 डोअर थारचे मध्ये काय काय चेंजेस बघायला मिळेल, तुम्ही मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर गाडी घेण्यात काही अडचण येत असेल, काही बजेटमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल, तर तुम्ही Motorhaltशी नक्की कन्सल्ट करू शकता. खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर Motorhalt तुम्हाला पूर्णपणे सहाय्य करेल. गाडी घेण्यापासून ते गाडी चॉईस करण्यापासून ते गाडी घेण्यापर्यंत तुम्हाला पूर्ण Motorhalt सहाय्य करेल. प्लस जर तुम्हाला ह्या गाडीबद्दल और अदर गाडीबद्दल काही detail review or other news review बघायचे असतील तर तुम्ही मोटर क्रूझर और Motorhalt ह्या इंस्टाग्राम पेजेसला नक्की फॉलो करू शकतात आणि यूट्यूब शॉर्ट्ससाठी तुम्ही Motorhalt channel नक्की फॉलो करा. Till then bye bye, take care आणि ड्राईव्ह सेफ.